नमस्कार. राज्यालाच नव्हे तर देशाला दिशादर्शक म्हणून ओळख असलेल्या दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीचं बिगुल वाजलं असून या निवडणुकीकरिता आज प्रारूप मतदार यादी जाहीर होणार आहे. या संदर्भात प्रारूप मतदार यादी अंतिम करण्याबाबतची अधिसूचना जिल्हा सहकारी निवडणूक अधिकारी तथा पुणे प्रादेशिक साखर सहसंचालक निलिमा गायकवाड यांनी जारी केली आहे. त्यानुसार आज बुधवार दिनांक बावीस जानेवारी रोजी दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतदारांची अंतिम प्रारूप यादी सकाळी अकरा वाजता प्रसिद्ध केली जाणार आहे. ही यादी प्रादेशिक साखर संचालक कार्यालय पुणे, दी माळेगाव सहकारी साखर कारखाना माळेगाव, बारामती सहाय्यक निबंधक कार्यालय बारामती तसेच बारामती तहसील कार्यालय बारामती येथे सूचना फलकावर प्रसिद्ध केली जाणार आहे. दरम्यान या प्रारूप यादीवर बावीस ते एकतीस जानेवारी या कालावधीत हरकती व आक्षेप दाखल करता येणार आहेत. दाखल झालेल्या हरकती आक्षेपांवर अकरा फेब्रुवारी रोजी निर्णय घेतला जाईल व अंतिम मतदार यादी सतरा फेब्रुवारी रोजी प्रादेशिक साखर सहसंचालक आणि माळेगाव सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. दरम्यान या प्रारूप यादीवर बावीस ते एकतीस जानेवारी या कालावधीत हरकती व आक्षेप दाखल करता येतील. दाखल झालेल्या हरकती आक्षेपांवर अकरा फेब्रुवारी रोजी निर्णय घेतला जाईल व अंतिम मतदार यादी सतरा फेब्रुवारी रोजी प्रादेशिक साखर सहसंचालक आणि माळेगाव साखर कारखाना कार्यस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, असे अधिसूचनेमध्ये नमूद करण्यात आले. महाराष्ट्र सहकारी संस्था समिती निवडणूक नियम दोन हजार चौदाच्या नियमानुसार मतदार असणाऱ्या कोणत्याही सभासदास किंवा संस्थेच्या वतीने मतदान करण्यास प्राधिकृत केलेल्या कुठल्याही व्यक्तीला यादीतील नाव, पत्ता किंवा इतर तपशील यांच्या संदर्भातील कोणतीही आकृती किंवा चूक कळवता येणार आहे. दरम्यान संबंधितांनी त्यांचे संपूर्ण नाव, पत्ता, दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक नोंद करून स्वतंत्ररित्या लेखी स्वरूपात पुराव्यासह आक्षेप, हरकती प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयात बावीस ते एकतीस जानेवारी या कालावधीत कार्यालयीन वेळेत दाखल करावयाचे आहेत. या तारखेनंतर आलेले आक्षेप, हरकती विचारात घेतले जाणार नाहीत व दिलेल्या कालावधीतील आलेले आक्षेप, हरकती यावर निर्णय घेऊन मतदार यादी अंतिम करण्यात येईल, असेही जिल्हा सहकारी निवडणूक अधिकारी निलिमा गायकवाड यांनी अधिसूचनेमध्ये नमूद केलं आहे. त्यामुळे दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकडे लक्ष लागून राहिलेल्या सभासद बांधवांची प्रतीक्षा लवकरच समाप्त होणार हे मात्र निश्चित.